नमस्कार, शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. नऊ सप्टेंबरपासून नमोचा हप्ता जमा होणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता अखेर मंजूर झाला असून राज्य सरकारने तब्बल एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपयाचा निधी वाटपासाठी आता हा मंजूर केलेला असून राज्यातील जवळपास चौऱ्याण्णव लाख शेतकरी या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होते की नमोचा सातवा हप्ता कधी मिळणार. पण काही दिवसापूर्वीच ही योजना काय बंद झाली की काय अशी अफवासुद्धा पसरलेली होती. पण यामुळे शेतकऱ्यांना संभ्रम निर्माण झाला होता. पण शेतकरी मित्रांनो, आता शासन निर्णय जाहीर झाले असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. हा सातवा हप्ता एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी कृषी आयुक्तालयाने केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याच्या आकडेवारीनुसार निधीची मागणी केली होती. विशेष म्हणजे या हप्त्यात फक्त पात्र शेतकरीच नव्हे तर ज्याची नोंदणी प्रलंबित आहे किंवा आधार कार्ड बँक खात्यातून वगळले आहे अशा शेतकऱ्यांना सुद्धा याचा लाभ मिळणार आहे. तर आता केंद्र सरकारने स्पष्ट केलेले आहे की निधी योग्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचल आणि कोणताही गैरवापर होणार नाही याची पूर्ण जबाबदारी कृषी आयुक्तालयावर टाकण्यात आलेली आहे. यामुळे आता नऊ सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे थेट पैसे जमा होणार असल्याची माहिती आता मुख्यमंत्र्यांकडून जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.